धकांवर टीकेची तोफ डागली आहे ते जे का डंका मिरवतात मोदी गॅरंटी मोदी गॅरंटी त्यांना उद्धव गॅरंटीची लोकार्पण करण्याची वेळ आहे ते हे केवढे मोठे भाग्य आहे तसेच संघ मुक्त भारत करा म्हणणारे नितीश कुमार तुम्हाला चालतात तसेच अजित पवार सुद्धा घराणेशाहीचे प्रोडक्ट आहे म्हणून तुम्ही घराणेशाहीचे घराणेशाहीचे वारंवार आरोप करत असतात आता तुम्हाला घराणेशाही कशी चालते भगव्याबरोबर अनेकांनी गद्दारी केली परंतु भगवा हा तेजाने फडकत असतो असे उद्धव ठाकरे यांनी विरोधकांवर टीकेची तोफ डागली आहे मी उद्धव साहेबांसोबत भारतीय जनता पक्षाला हेच कळत नाही की अजूनही त्यांना एवढे प्रयत्न करून सुद्धा उद्धव ठाकरेला संपवता येत नाही सगळ्या बाजूनी घेरलं अगदी खासदाराला फोडलं पण त्या खासदाराला माहित नाही की तो स्वतः गद्दार झाला तरी ज्यांनी निवडून दिलं ते निष्ठावंत माझ्या सोबत राहिलेले आहे आता हे जे काय गडूळ गाळ मिश्रीत पाणी येत आहे हे पाणी याला निवडणुकीत पाजावं लागेल हो कारण <laughs> एवढे पैसे दिल्यानंतर सुद्धा पैसे गेले कुठे का यांच्या खिशामध्ये गेले तो एक चौकशीचा विषय राहणार आहे मी मुख्यमंत्री असताना जे जे माझ्याकडे समोर आलं जनतेच्या हिताचं तिकडे पक्ष जात पात धर्म न पाहता मी त्याला मंजुरी दिली आता सुद्धा आपण पाहिलं असेल की मुस्लिम समाज मोठ्या समा प्रमाणावरती शिवसेनेसोबत येतोय माझ्यासोबत येतोय प्रत्येक ठिकाणी जातोय अगदी रायगडमध्ये गेलो कोकणात गेलो परवा संभाजीनगरात होतो इकडे आलो उघड उघड मुस्लिम समाजातले बांधव आणि भगिनी येऊन सांगतात की उद्धवजी या वेळेला आम्ही तुमच्या सोबत आहोत हे असं पहिल्यांदा घडतंय भारतीय जनता पक्षवाले जे काय बॉम्ब मारतायत की आम्ही हिंदुत्व सोडलो आम्ही हिंदुत्व नाही सोडलो आम्ही जागेवरच आहोत उलट आता आमचं हिंदुत्व इतर धर्मियांना सुद्धा कळायला लागले की यांचं हिंदुत्व हे आग लावणारं हिंदुत्व नाहीये हे सगळ्यांना सोबत घेऊन देश रक्षण करणारे हिंदूच आहे म्हणून ते सोबत येत आहेत एक एक बातम्या ज्या रोज वाचतोय फार भयानक आहे आज सुद्धा मी सगळे पेपर चालत होतो आता जेमतेम फेब्रुवारी महिना अर्धा झालाय आणि हा अर्धा फेब्रुवारी महिना उलटल्यानंतर दुष्काळाच्या झाडा लागायला लागलेले आहेत पलीकडच्या सोलापूर जिल्ह्यात आजच टँकरने पाणी पुरवठा केला जातोय असा महाराष्ट्रभर बऱ्याच ठिकाणी मराठवाडा आहे विदर्भ आहे इकडे सुद्धा असेल टँकरनी पाणी पुरवठा होतोय पण त्याच्या ज्या काही किमती आहेत म्हणजे एक टँकर वारी करायची असेल तर त्याला साडेचार हजार रुपये मिळतात आणि शेतकऱ्याला रोजचे फक्त सहाशे रुपये मिळतात कोणत्या दिशेने हा कारभार चाललेला आहे इथे सुद्धा काही शेतकरी आले असतील आले <laughs> नाही आले असतील खरे असतील तर हो सांगा उगाच हो बोलायचं म्हणून हो नका सांगू त्या शेतकऱ्यानं जर विचारलं तुम्हाला पीक विम्याचे पैसे मिळालेत का तुम्हाला जे मध्ये काही आपत्ती आली त्या आपत्तीचे पैसे मिळालेत का संकट काळामध्ये जे महाविकास आघाडीचं सरकार तुम्हाला मदत करत होत केंद्राचे निकष बाजूला ठेवून त्याहून अधिक मदत ही आपत्तीग्रस्तांना देत होतो मला आठवते गेल्या वेळेला गेल्या वर्षी दिवाळीच्या आसपास मी शिर्डी मतदारसंघात आलो होतो जास्त काय फिरलो नव्हतो पण विमानतळाच्या बाजूबाजूच्या गावात गेलो होतो पावसाचा पत्ता नव्हता पिकं करपून गेली होती मी नेमकं ज्या दिवशी गेलो त्या दिवशी पाऊस पडत होता आणि सगळे गावकरी जे गोळा होत होते शेतकरी गोळा होत होते ते, हो ते, ते त्यावेळेच मला सांगत होते की निळवंडे धरणाचं पाणी जर वेळेत सोडलं असतं तर आमची पिकं करपली नसती मग मी चौकशी केली का अडोले पाणी पूर्ण झाले धरण प्रधानमंत्र्यांची वेळ मिळत नव्हती आता प्रधानमंत्री दौरे करणार महाराष्ट्रामध्ये मध्ये येत आहेत अगदी हे सुद्धा ज आपण तळ्याचं तळ्यासाठी जे काय पाणी साठवण्यासाठी पैसे दिलेत ते काम आता पूर्ण होत आले असं मी ऐकलं होत आले ना आता पूर्ण होऊ द्या प्रधानमंत्री येतील बघा प्रधानमंत्री येतील त्याचं उद्घाटन कराल भाई और बहिनो <laughs> गाढ मिश्रित गाळ सगळा मी घेतलेला आहे भाजपामध्ये आणि उद्धव ठाकरे पैसे दिले होते ज्या तलावचं काम पूर्ण करून ते पाणी भी ले ले। जा गया। मी तुम्हाला द्यायला आलेलं आहे या श्रेय जरूर घ्या मी मध्ये ऐकलं की मुंबईमध्ये सुद्धा जे आपलं स्वप्न आहे होत आणि जे मुंबई महापालिका तिच्या पैशाने पूर्ण करते वरळी ते मरीन ड्राईव्ह पर्यंत कोस्टल रोड अजून तसं पूर्ण तो झालेलं नाहीये अर्धा भाग पूर्ण झालाय पण त्याच उद्घाटन करायला लोकार्पण करायला स्वतः प्रधानमंत्री येणार आहेत म्हटलं अर्थात नाही चांगली गोष्ट आहे ते जे काही डंका पिटतात मोरी गॅरंटी मोरी गॅरंटी त्यांना उद्धव गॅरंटीचं लोकार्पण करण्याची वेळ येते एक एवढं मोठं भाग्य आहे की उद्धव ठाकरे जे बोलतो ते करून दाखवतो याला आता पंतप्रधान साक्ष असतील एकूणच सगळा जो काय कारभार झालाय त्याचा चुथाडा झालेला आहे इथला सुद्धा जो काही गद्दार गद्दारी केली खरं म्हणजे गेल्या निवडून येणं कठीण होतं कारण तुमच्या मनात ते नव्हते बरोबर ना तरी शिवसेनेने दिला म्हणून तुम्हाला जोर जबरदस्तीने का होईना पण काम करून निवडून द्यावं लागलं होत पण आता ते स्वतःहूनच गेलेले आता त्यांना पुन्हा भारतीय जनता पक्षाने तिकीट देऊनच दाखवावं माझी तर माहिती आहे की या गद्दाराला पुन्हा तिकीटच मिळणार नाही उमेदवारीच मिळणार नाहीये अरे मग इकडे होतास ना होते ना माझे सगळे कार्यकर्ते सोन्यासारखे कार्यकर्ते होते मनात नव्हता तरी शिवसेनेने दिला म्हणून तुला निवडून देत होते काही नव्हतास कुठून उचलला इकडे टाकला केवळ शिवसेना हे नाव लेबल लागलं मागे म्हणून शिवसैनिकांनी अपार मेहनत करून आणि शिर्डीकरांनी म्हणजे पूर्ण लोकसभा मतदारसंघाने शिवसेना या नावावरती असलेल्या एका श्रद्धेपाई तुम्हाला एकदा नाही दोनदा निवडून दिलं होत बरं गेले ते गेले पाप काय तसं वाघ पण गेले होते पण आले परत पण पर वाघचौरे जाऊन परत आले त्यांच्यात आणि त्यांच्यात फरक काय वाक्चौरेने शिवसेना चोरण्याचा प्रयत्न नव्हता केला जो आहे केलेलाय लोखंडेने आहे म्हणजे संपूर्ण शिवसेना अरे शिवसेना आमची आहे आज काही नसताना ही माझी जाहीर सभा नसताना सुद्धा केवळ कौटुंबिक संवाद साधण्यासाठी मी आल्यानंतर ही एवढी गर्दी जमते ही शिवसेना आहे आणि ही शिवसेना तुम्ही चोराच्या हातात देत आहे त्या चोरामध्ये एक हा गद्दार सामील होतोय ठीक आहे एखाद्या वेळेला चूक झाली तर माफ करू शकतो चूक होते चुकीला माफी असते पण गुन्ह्याला माफी नसते हे गुन्हेगार आहेत ज्यांनी शिवसेना आपला पवित्र भगवा जो आहे त्या भगव्याला कलंक लावण्याचा प्रयत्न केलाय त्या भगव्यामध्ये छेद देण्याचा जो प्रयत्न केलाय आता गाडलंच पाहिजे कोणत्याही परिस्थितीत गाडलं पाहिजे कारण आपण उगाच छत्रपती शिवाजी महाराज की जय बोलत नाही अगदी त्याही वेळेला गद्दारी झालीच होती छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा गद्दारांशी लढावंच लागलं होतं आणि तसं पूर्वापार हजारो वर्षांचा इतिहास आहे या भगव्याला भगव्याबरोबर गद्दारी अनेकांनी केली पण तरी सुद्धा भगवा तेजाने फडकतच राहिला तो केवळ आपल्यालाच नाही तर आपल्या नंतर सुद्धा हजारो लाखो वर्ष असाच फडकत राहणार आहे त्याच्यामुळे भगव्याला काही फरक नाही पडत एक संकट येत पण ज्याच्या हृदयामध्ये भगवा असतो तो, तो संकटाला घाबरत नाही आणि आता संपूर्ण देशात हुकुमशाही विरुद्ध लोकशाही असा लढा होणार प्रधानमंत्री सगळीकडे जातात आणि म्हणतात घराणेशाही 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 कसली घराणीशाही आहे न मी प्रबोधनकारांचा नातू शिवसेना प्रमुखांचा सुपुत्र आहे आणि तुमच्याकडे मोदीजी जी काही घराणेशाही आहे आता अशोकराव चव्हाण हे सुद्धा शंकररावांचे पुत्रच पण ही घराणेशाही नाही अनेक अगदी आमचे गद्दार मुख्यमंत्री तुम्ही बसले बसवले तिकडे घटनाबाह्य स्वतः मुख्यमंत्री त्यांचं कार्ट आपण खासदार केला ही घराणेशाही नाही काँग्रेस मधून ना आलेली घराणेशाही चालते शिवसेनेतून आलेली चालते अगदी अजित पवार सुद्धा काय घराशाहीच प्रॉडक्ट आहे ही सगळी <laughs> तुम्हाला सगळी सगळी लोक चालतात पण ज्या शिवसेना प्रमुखांनी जेव्हा अटल बिहारी वाजपेयी मोदींना कचऱ्याच्या टोपलीत टाकायला निघाले होते शिवसेना प्रमुखांनी जर का मोदींच्या पाठीवरती हात ठेवला नसता तो मोदी आज आपल्याला दिसले नसते ही बाळासाहेबांची घराणेशाही तुम्हाला नकोय हिंदुत्ववादी शिवसेना तुम्हाला नकोय संघमुक्त भाजप संघमुक्त भारत म्हणणारा नितीश कुमार तुम्हाला पाहिजे आणि काँग्रेस संस्कृतीमध्ये वाढलेली सगळी माणसं तुम्ही घेताय आणि घराणेशाही विरुद्ध बोंबलताय आय मी घराणेशाही वाला आहे जा काय बोलायचं बोला आय माझं घराणं आहे आणि त्या घराण्याला महाराष्ट्र एक प्रेम करतोय घराण्यावरती म्हणून ही उगाच नाही लोक जमले तिकडे हे माझं कर्तृत्व नाहीये तुम्ही जे म्हणताय आम्ही उद्धव साहेबांसोबत उद्धव एकटा कोणी नाहीये उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे म्हणून तुम्ही सोबत आहात एकट्या उद्धव ठाकरेला किंमत नाहीये आणि ज्यांना ज्यांच्या आई वडिलांचा अभिमान नाही तो माणूस जगण्याच्याच लायकीचा नाहीये माझ्यावरती घराणेशाही आरोप करताना जो आरोप करणार आहे तो तरी निदान घरंगाच पाहिजे त्याच्या कुटुंबाचा नाही पत्ता आणि दुसऱ्यांची घराणीशाही करतायत आज शेतकऱ्यांची घराच्या घर उद्ध्वस्त होत आहेत पीक विम्याचे पैसे नाही आहेत हमी भाव मिळत नाहीये कर्ज डोक्यावरती चढत त्या स्वामीनाथन स्वामीनाथनं भारतरत्न दिलं आनंदाची गोष्ट आहे पण स्वामीनाथन ना भारतरत्न का दिलं तुम्ही तर शेतकऱ्यांसाठी त्यांनी काम केलं क्रांतीचा जनक म्हणून तुम्ही त्यांना भारतरत्न दिलं मग भारतरत्न दिल्यानंतर त्या स्वामीनाथन आयोगाने ज्या शिफारशी शेतकऱ्यांच्यासाठी केल्या होत्या त्या खाले का तुम्ही तुम्ही काढत आज सुद्धा दिल्लीच्या सीमेवरती जणू काही युद्ध सुरू आहे तिकडे लष्कर आणून ठेवायचं बाकी ठेवले आता निम लष्करी दल आणलेत आहेत पोलीस दल ठेवलेले आहेत हजारो पोलीस आहेत आणि हजारो लाखोच्या संख्येने आपले शेतकरी तिकडे जात आहेत दिल्लीमध्ये आम्हाला हमीभाव भाव मिळाला पाहिजे स्वामीनाथन आयोगाचा आयोगाच्या शिफारशी मंजूर करा त्या लागू करा पण ते दिल्लीत येऊ नये म्हणून काय प्रचंड बंदोबस्त केलेले आहे बॅरिकेड टाकलेले आहेत तारांची कुंपणे टाकलेले आहेत गोळे सोडले संताप कोणत्या गोष्टीचा येतो की जे जवान जे पोलीस माझ्या भारत मातेच्या रक्षणासाठी मग चीन असेल पाकिस्तान असेल सीमेपलीकडून येणारे जे शत्रू आहेत त्यांच्यापासून देश वाचवण्यासाठी म्हणून जे सैन्यात गेले पोलीस दलात भरती झाले त्यांना तुम्ही भारताला जगवणाऱ्या अन्नदात्याच्या विरुद्ध उभं करतात ते पोलीस सुद्धा त्याच शेतकऱ्यांची मुलं आहेत ते जवान सुद्धा त्याच शेतकऱ्यांची आहेत त्यांनाच बंदुका घेऊन स्वतःच्या आई वडिलांच्या विरुद्ध गोळ्या घालायला म्हणून त्या दिल्लीच्या सीमेवरती उभे करता तुम्ही ही कुठली लोकशाही आहे जन की बात मन की बात असं काहीच नाहीये शेतकरी पाहिजेत फक्त यांना मत देण्यापुरते पाहिजेत की तुम्ही एकदा मत दिलं की मग तुमची बघतो कशी काय तुम्ही कसे जगता तुम्हाला आत्महत्याच करायला लागतील आत्महत्या केला तरी आम्हाला परवा नाही पण तुम्ही आम्हाला मत दिलं आता आम्ही आमच्या सुटापोटातल्या दोस्तांचे खिसे भरणार निवडणूक आल्यानंतर मेरे प्यारे देशवासी हो आणि निवडून दिल्यानंतर फक्त माझे मित्र परिवारवाले त्यांनाच घेऊन बसणार ही तुमची जी काही मित्रशाही आहे त्या मित्रशाहीला मित्र संपवण्यासाठी ही जनता उभी राहिलेली आहे आणि तुम्ही आज जो काही भारतरत्नांचा बाजार मांडलेला आहात मी बाजार एवढ्यासाठी म्हणतो की ज्याना ज्याना भारतरत्न दिली ती मोठीच माणसं होती पण गेल्या दहा वर्षामध्ये तुम्हाला हे कळलं नाही की एवढी मोठी माणसं आपल्यात होऊन गेली स्वामीनाथन होते तेव्हा आम्ही तर म्हणत होतो त्यांना राष्ट्रपती करा निदान त्यांना ते असताना भारतरत्न दिलं असतं तर तेवढं त्यांना तरी समाधान वाटलं असतं कारण मी जे काय काम केलं त्याची कोणीतरी माझी दखल घेतली पण निवडणुकीच्या तोंडावरती तुम्ही सगळे देता आहात भारतरत्न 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 खरी भारतरत्न ही माझी गोरगरीब जनता आहे हे आहेत म्हणून तुम्ही आहात ही भारतरत्न आहेत आणि सगळी भारतरत्न ही आता आमच्या सोबत आहे मी तिकडे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला नमस्कार केला पाठीमागे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला वंदन केलं उगाच आपण डॉक्टर बाबासाहेबांचं नाव घ्यायचं उगाच आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं असं नाही चांगणार जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान आपल्याला दिलेलं आहे घटना आपल्याला दिलेली आहे ती घटना आता धोक्यात आहे सगळा मुस्लिम समाज आपल्यासोबत काय येतोय आणि मी तर सगळ्यांना आवाहन करतोय विनंती करतोय असाल तुम्ही कोणत्याही धर्माची असाल जात पात धर्म बाजूला ठेवून देशभक्त ही एकच जात समजून तुम्ही आता सोबत या तमाम देशभक्तांना मी सांगतोय की तुम्ही आपापसातली आप जात पात धर्म बाजूला ठेवा आणि आपल्या देशाचा तिरंगा देशाची देशाची लोकशाही ही कायम ठेवण्यासाठी इथं रक्षण करण्यासाठी एकत्र या कारण हे जर नाही झालं तर हे काय करतील सांगतायत कारण पण मध्ये त्यांचे जे रथ फिरतायत तुमच्या इकडे येऊन गेले की नाही आले होते का त्यांच्या गाड्या हा हुस्कावून लावलात ना हुस्कावूनच लावायला पाहिजे तुम्हाला धन्यवाद देतो जाहीर धन्यवाद देतो तुम्हाला कारण त्या नव्हती भारत सरकार नव्हतं काय होत मोदी सरकार हे मोदी नाव मोदी सरकार कुठून आलं तुम्ही आमच्या काही देशाचं नाव बदललं मग मा आता मला अशी भीती वाटते की कुणाही जर का निवडून गेले तरी आपल्या देशाचंही नाव बदलतील आणि भाजपचं फडक हे आमचं राष्ट्रध्वज नाही होऊ शकत भाजपचा फडक त्यांना सगळं पुसा भिसायला काही धुळी भांडी करून पुसायला ठीक आहे तुमचं फडक तुमच्याकडे ठेवा पण आमचा तिरंगा आहे त्याला जर का हात लावायचा प्रयत्न केला तर तुम्हाला तुमचं जाळून आम्ही भस्म करून टाकू हे सांगण्यासाठी आज सगळे एकत्र आणि मला नक्कीच खात्री आहे तशी काय स सभेची वेळच नाही आहे सकाळी दहा साडे वाजता कोण येतं सभेला आणि आता सभा पण नाही आहे पण नुसतं मी येणार तर तुम्ही एवढ्या संख्येने आलात आणि तुमचा जो प्रतिसाद बघितल्यानंतर संजय तुम्ही जे बोललात बाकी कोणाची मी नावं घेत नाही इतर प्राण्यांची पण आता इकडनं लोकसभेला आणि विधानसभेला निवडून जाईल तो केवळ शिवसेनेचा वाघच जाईल ही मला खात्री आहे सर्वांना मी धन्यवाद देतो आणि आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद